हाय हॅलो सर्वांना. चला तर दिवाळी फराळाच्या रेसिपीमध्ये आज आपण बघणार आहोत बुंदीचे लाडू कसे बनवायचे. एक वाटी बुंदीपासून मी 15 ते 16 लाडू बनवलेले आहे. अतिशय सॉफ्ट असे आपले लाडू तयार होणार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. बुंदी बनवण्यासाठी मी एक वाटी हिरा बेसन घेतलेले आहे. तुम्ही कोणतेही बेसन घेऊ शकता किंवा घरी दळलेले पीठसुद्धा घेऊ शकता. एक वाटी पिठासाठी मी सव्वा वाटी पाणी टाकलेले आहे व छान त्याचे असे बॅटर बनवून घेतलेले आहे पातळ. जरा पातळच बॅटर आपल्याला बनवायचे आहे, घट्ट जास्त ठेवायचे नाही, नाहीतर आपली बुंदी पडणार नाही व्यवस्थित. छान असे व्यवस्थित बॅटर फेटून झाल्यावर एक पायपिंग बॅग घेतलेली आहे व त्यात हे सर्व बॅटर मी टाकून घेतलेले आहे. म्हणजेच आपल्याला आता याची बुंदी पाडायची आहे. तुमच्याकडे पायपिंग बॅग नसेल तर तुम्ही दुधाची पिशवी किंवा मिठाची पिशवीसुद्धा यूज करू शकतात व त्याला छोटे बारीक छिद्रे पाडायचे आणि छान आपली अशी बुंदी पाडून घ्यायची. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम झाल्यावर मी छान अशी बुंदी पाडून घेतलेली आहे. बुंदी पाडताना बॅटर हे थोडे वरतूनच टाकायचे, म्हणजे आपली बुंदी छान अशी बारीक बारीक पडते, नाहीतर खालून टाकलं तर ती जरा मोठी मोठी पडते. त्याकरता थोडे वरतूनच प्रेस करत टाकायची बुंदी. बघू शकता तुम्ही मी कढईमध्ये कशी टाकलेली आहे. कढई माझी थोडी छोटी झाली, त्याकरता मी पॅन घेतले होते. परत पॅन थोडे मोठे साईजचे होते व आपली बुंदी त्या पॅनमध्ये मी तळून घेतलेली आहे. तुमच्याकडे पण असे पॅन असेल तर तुम्ही त्यातच बुंदी तळून घ्या. कढईचा आकार थोडा छोटा असतो, त्यामुळं बुंदी पाडायला कठीण जाते. याचा आकार जरा पसरट असतो, त्यामुळे आपल्याला याच्यात भरपूर सारी बुंदी एकसाथ पाडता येते. सर्व बुंदी मी या प्रकारे छान अशी तळून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, सुंदर अशी बारीक बारीक आपली बुंदी रेडी झालेली आहे. चला तर मग आता बुंदीसाठी पाक बनवूया. बुंदीसाठी पाक बनवण्यासाठी मी एका पॅनमध्ये एक वाटी साखर घेतलेली आहे व त्याच वाटीने एक वाटी पाणी टाकून घेतलेले आहे. आपल्याला घट्ट असा पाक बनवायचा नाही आहे. जर घट्ट पाक झाला तर आपले लाडू कडक होतील. पाक थोडा कच्चाच ठेवायचा आहे आपल्याला. कच्चाच म्हणजे जरा चिपचिपाट होईल असा आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. व त्यात मी थोडा फूड कलर टाकलेला आहे, तो पण ऑप्शनल आहे. तुम्हाला नसेल टाकायचा तर नका टाकू, पण मी टाकलेला आहे कारण की बुंदीला छान असा कलर राहतो लाडूंना. व ही सर्व तळलेली बुंदी आपण ह्या याच्यात पाकामध्ये टाकून घेणार आहोत व सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ व त्यात 2 चमचे तूप टाकून घेऊ. त्यानंतर मी त्यात टरबूजचे बिया ॲड केलेले आहे, त्या पण ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, नाहीतर तुम्ही काजूचे काप करून टाकले तरी पण चालेल, ते पण खूप छान लागतात लाडूमध्ये. व हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे आपला पाक आणि बुंदी हे छान एकजीव होईल. व थोडं थंड झाल्यावर आपल्याला याचे लाडू बनवून घ्यायचे आहे. थोडं हाताला तूप वगैरे लावून घ्यायचा, म्हणजे आपल्याला लाडू व्यवस्थित वळता येईल.
त्यानंतर मी त्याला लाडू असा वळवून घेतलेला आहे व एक डेकोरेट म्हणून काजूचा एक काप लावलेला आहे. असे सुंदर आपले मोतीचूरचे लाडू म्हणजेच बुंदीचे लाडू तयार झालेले आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. बघू शकता अतिशय सुंदर असा लाडूंना कलर पण आला आहे आणि अतिशय आतून अतिशय सॉफ्ट असे आपले लाडू तयार झालेले आहे. जर पाक वगैरे व्यवस्थित जमला तर हे लाडू बनवायला अतिशय सोपे आहे. 2-3 चुका टाळल्या तर हे लाडू आपले अतिशय व्यवस्थित असे बनवून तयार होतात. चला तर मग ह्या दिवाळीला ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. 1 वाटी बुंदीपासून आपले छान असे बुंदीचे लाडू तयार करून घ्या. घरात सर्वांना हे लाडू खूप आवडतील. तसेच माझी रेसिपी आवडल्यास माझ्या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.